Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Election येत आहे, कोण येतात का इथे?
इथं नाही कोण येत.
इथे कोण येत नाही.
पाण्याचा गावचा प्रश्न आजपर्यंत मिटलेलाच नाही इथला.
पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे का?
पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, पण विषय असा आहे इथं गावाचं राजकारण केलं जातं.
हा,
प्रत्येक माणसाला तोंड ओळखून पाणी दिलं जातं. पंचायतमध्ये गेलं तर किंमत देत नाहीत अजिबात. हे फक्त वोटिंगला येतात आणि वोटिंगची कामं झाली. हे चोरांना करण्याचं काय मतदान तवा की जी ती लोक येतात स्वतःचं काम होस तोपर्यंत थांबतात, स्वतःचं काम झालं की त्यांना काही घेणं देणं नाही.
तुम्ही सांगा,
विश्वास नाही राहिला.
कोणी विश्वास नाहीये,
हा, कारण का आम्हाला पाणीच नाही म्हणून आम्ही विश्वास फक्त बोलतात, मतदान आलं तेवढ्यापुरते हात जोडतात आणि नंतर जातात. मग आम्ही देतो मत आम्हाला.
तरी बी काय करत नाही.
मग मग त्यांना मत का देताय?
अहो पण मत का कुजवायचं?
अच्छा, मत दाखवायचंय. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री, त्यांच्यावर तुमचा विश्वास नाही? मोदी नाही?
अजिबात विश्वास नाही.
किती पैसे द्यावे लागतात एका बाल्टीचे? किती देता ड्रमचे?
फुकट आहे पाणी आम्हाला.
हे फुकट मिळणार आहे, सरकारचं पाणी आहे, रोज येतं ते.
दिवसात नाही येतं एकदा, नाही पुरत एवढं पाणी.
आणि किती वर्षापासून असं चालू आहे?
आता ह्याच वर्षी दुष्काळ पडलेला आहे.
आता इलेक्शन येत आहे, कोण येतात का इथे?
इथं नाही कोण येत.
इथे कोण येत नाही.
पाण्याचा गावचा प्रश्न आजपर्यंत मिटलेलाच नाही इथला.
पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे का?
पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, पण विषय असा आहे इथं गावाचं राजकारण केलं जातं.
हा,
प्रत्येक माणसाला तोंड ओळखून पाणी दिलं जातं. जे राजकारणी लोक आहेत ते त्यांच्या जवळचे लोक आहेत त्यांना प पाणी भरपूर दिलं जातं, आणि जे लोक जरा म्हणजे गरीब सर्वसामान्य माणसं आहेत त्यांना पाणी व्यवस्थित दिलं जात नाही. समजा राजकारणी जवळची माणसं असली त्याला घरपोच पाणी मिळणार. आता आमचे बॅलर तिकडे पलीकडे भरलेत आणि बाकीच्या लोकांचे दारोदारे भरलेत, ते कसे काय भरलेत?
तुम्ही जाऊन कोणाला भेटलात का बारामतीत?
अहो भेटलं, बोललो, इथं काय पंचायतमध्ये गेलं तर किंमत देत नाहीत अजिबात. हे फक्त वोटिंगला येतात आणि वोटिंगची कामं झाली. हे चोरांना करण्याचं काय मतदान तवा की जी ती लोक येतात स्वतःचं काम होस तोपर्यंत थांबतात, स्वतःचं काम झालं की त्यांना काही घेणं देणं नाही.
तुम्ही सांगा,
परत पाच वर्ष अजिबात येत नाहीत. गावाचे स्थानिक राजकारणी बी तीच परिस्थिती आहे.
एका एका बाजूला सुप्रियाताई सुळे, दुसऱ्या बाजूला sunetra pawar.
हो ना, पण त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे ना. नुसतं तुमचं राजकारण म्हणजे ज्या टायमाला तुमचं इलेक्शन लागेल त्या टायमाला तुम्ही येणार आमच्याकडं.
हा, पाणी आलं?
नाही आलं.
दर आठ दिवसात एकदा येतो टँकर.
हो, मग आठ दिवस आम्ही त्याच्यानंतर पाण्याचं काय करायचं?
पण प्रधानमंत्री मोदीजी म्हणाले की आता हळूहळू हे होणार आहे.
मोदी बोलतात पाच वर्षापासून आम्ही पाणी देतो पाणी देतो, मग अजून कसं नाही आमच्या गावाला पाणी?
तुम्हाला कोणावर विश्वास आहे? मोदींवर विश्वास आहे, शरद पवारांवर विश्वास आहे, फडणवीसवर विश्वास आहे, अजित पवारांवर?
आम्हाला आता सध्या तर सध्या आम्हाला कुणावरच विश्वास नाही राहिला.
कोणी विश्वास नाहीये.
हा, कारण का आम्हाला पाणीच नाही म्हणून आम्ही विश्वास फक्त बोलतात, मतदान आलं तेवढ्यापुरते हात जोडतात आणि नंतर जातात. मग आम्ही देतो मत आम्हाला.
मोदीची गॅरंटी आहे,
मग द्या ना आम्हाला गॅरंटी, दाखवा तर आम्ही हसत त्यांना वोट करणार.
जर जर पाणी दिलं तर.
हा हा, पाणी पाहिजे पहिलं आम्हाला, आमचे सॉल्व्ह करा प्रश्न.
पहिले पाणी मग गॅरंटी.
हा.
अच्छा, एक मला सांगा, पाण्याचा प्रॉब्लेम किती दिवसापासून आहे?
हे पाच महिने झालं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, परंतु एक महिना झाला आता टँकरने पाणी देतात दोन दोन बॅलर.
अरे पण नाही नाही पण एक सांगा, नरेंद्र मोदीजींनी सांगितलं गॅरंटी देतोय की आम्ही प्रत्येक घरात पाणी देऊ.
करणार काय? हां हां मग आता तेच ना.
तुम्हाला विश्वास आहे की नाही?
अहो, विश्वास आहे, देतील ना.
मोदींवर विश्वास की शरद पवारांवर विश्वास?
नाही नाही, मोदी देतील.
आणि शरद पवार?
आम्ही आता आता आतापर्यंत तर अशी अवस्था झाली, मग अं, आता इथून पुढे देतील का नाही, पण त्यांनाच मतदान देत असतो. परंतु ह्यावेळेस सा पवारांना देत असतो.
कोणाला? पवारांना?
आतापर्यंत लहानपणापासून कधी लोकसभा आणि विधानसभा त्यांना सोडून मतदानच नाही दिलेलं.
हा हा
पण आता असं मनात यायला लागलं की देऊन काहीच फायदा नाही. मग आता असं वाटतंय नो ऑप्शन करावं.
मग कोणाला देणार? नो ऑप्शन, नोटा.
हा काय म- मना मनच होत नाही इलेक्शन मतदान करायचं.
तुम्हाला मोदींवर पण विश्वास नाहीये. मोदी म्हणतात माझी गॅरंटी आहे.
नाही नाही मग आता दादा आहेत ना मोदींचे आता न- हा मग दादांनाच दिला देणार, मग असं होणार ते, कारण मोदींचे आहेत ना, मग मोदींचे आता काय काय व्हायना गरिबांसाठी करतात, म्हणून त्यांना देणं.
हा दादा, अजित दादा. काय काय केलं तुमच्यासाठी मोदींनी?
मोदींनी आता आतापर्यंत कुपनाचा गहू कधी गरिबांना खायासारखा मिळतच नव्हता. ते आता चार पाच महिने निदान गहू असा मिळतोय की ते निदान खाल्ल्या जातोय, पोटामध्ये जातो.
आता बरोबर.
आता निदान खायला मिळतो गहू, नाही तर गरिबाला कधी गहू मिळतच नव्हता खायला.
सर्वात मोठा प्रॉब्लेम काय आहे तुमच्या समोर आता?
आता पा पाण्याचा पाण्याचा
पाण्याचा. तुमच्या खेतीत काय करता?
अं, काय नाही, आता पाऊस नाही म्हणल्यावर काहीच नाही, आता जळून गेलंय सगळं.
पिण्यासाठीच पाणी नाही तर शेतीला काय देणार आहे?
तशी
किती महिन्यापासून असं आहे?
अहो आता हे वर्ष झालंय,
वर्ष झाले, वर्ष
वर्ष झालं.
हे पूर्ण वर्ष झालं असं.
झालं, वर्ष
पण कोण आलंय की नाही आणि भेटायला कोण नेते, सरपंच कोण?
कोणी येत नाही, जात नाही, काय नाही, काय नाही. सरपंच आपले स्थानिकच येतात, ते येऊन काय करणार सरपंच?
हा, मग तरी ते काय म्हणाले?
काय नाही, ते
देतो पाणी ठेव
आणि आणि जे party B J P, Shiv Sena, N C P
र- येतात की
येतात,
येतात, राष्ट्रवादी येतात, पण काय
राष्ट्रवादी येतात की,
सगळे येतात.
म्हणतात?
असं पाण्याविषयी साहेब ते
पाण्याचं बोलतच नाहीत आता. इलेक्शन चालू झाल्यापासून,
हा
काहीच बोलत नाही,
इलेक्शन चालू झाल्यापासून पाण्याचं बोलतच नाही. दादा आलत की आता
बोलतच नाही,
हा
गपचिप, काय बोलणे भानगड नाही.
काही बोलत नाही काय.
अच्छा, तिथे दिल्लीत आम्हाला सांगतात मोदीची गॅरंटी, इथे बारामतीत अजित पवारांची गॅरंटी, शरद पवार शरद पवारांची गॅरंटी.
आहे की आमची गॅरंटी आहे की
कोणाच्या गॅरंटीवर तुम्हाला विश्वास आहे?
आता गॅरंटीच राहील ना, विश्वासच राहील नाही कोणाचीच
आता
हा गॅरे विश्वास नाही राहिला.
गॅरंटी नाही.
सध्या काय झालंय माहितीये का, कुठल्याच पक्षावर विश्वासच नाही.
इलेक्शन आता इलेक्शन आलंय, इलेक्शन नंतर तुम्हाला वाटतं की काय बदलेल की इलेक्शन काय बदलत नाही?
नाही बदलत आम्हाला साहेब. पन्नास वर्षात बदललं नाही. किती वर्षात साहेब? पन्नास वर्षात. आता इथनं पुढं काय बदलणार आहे?
नाही, प्रधानमंत्री म्हणतात आता हर घर नल में जल.
प्रधानमंत्री म्हणजे एकदम लबाड लबाड
मोदी सरकार आहे ना, लबाड सरकार आहे, एक नंबर.
लबाडी लबाड.
सरकार आहे एकदम.
पाणी येतंय की नाही?
पाणी नाही इथं, अजिबातच नाही.
टँकरसाठी किती किती पैसे द्यावे लागतात?
आम्ही नाही पैसे बिशे देत, ग्रामपंचायतीकडून.
पैसे नाही देत, पैसे नाही देत, ग्रामपंचायतीकडून येते.
अच्छा, पण आठवड्यात किती वेळ येत?
दोनशे लिटर एकदा,
एकदा दोनशे लिटर बस.
दोनशे बस.
ते त्याच्यानी काम चालतं का तुमचं?
नाही चालत, नाही चालत, नाही चालत, पुरत नाही तेवढं.
नाही चालत. हा,
आंघोळ आम्ही चार चार दिवस करीत नाही.
आंघोळ चार दिवस करत नाही ताई?
अहो, पाणी साठ आंघोळ कशाने करायची तुम्ही सांगा ना. आंघोळीला पाणी नाही, फक्त पिण्यासाठी पाणी आहे.
पिण्यासाठी पाणी. हे लोक सगळे ने, नेते येतात गावात,
हा, इलेक्शन इलेक्शनला सगळे येतात.
तुम्ही वोट देणार की नाही?
वोट द्यावाच लागल.
कोणाला देणार?
पवार साहेब.
पवार साहेबांना.
हा.
तुम्ही रागवलाय मला वाटतं.
हा, रागावला म्हणजे काय, पवार साहेब बी आमच्यासाठी काय करत नाही, तुतारी बी काय करत नाही.
मग मग त्यांना मत का देताय?
पण मत का कुजवायचं?
अच्छा, मत दाखवायचंय. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री, त्यांच्यावर तुमचा विश्वास नाही? मोदी नाही?
अजिबात विश्वास नाही. नाही नाही,
मोदींवर विश्वास नाही?
अजिबात विश्वास नाही.
दहा वर्षापासून देशाचे प्रधानमंत्री आहेत.
अहो तुम्हाला सांगते, प्रगतीसाठी पीक कर्ज काढलं तर ती कर्ज भरता येईना, पाऊस नाही आणि पाणी पण नाही, कशाने कर्ज भरायचे तुम्ही सांगा.
पण नाही, चला ताई आंघोळ करा.
हा.